माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सुशीलाबाई शांताप्पा बिराजदार, वय वर्ष 62, राहणार बिरप्पानगर, तालुका इंडी, या घरातून वॉकिंगला जाते म्हणून बाहेर पडल्या व एका वाहनातून बसून त्या टाकळी, तालुका दक्षिण solapur येथे आल्या. त्या ठिकाणी उतरून त्यांनी भीमा नदीच्या पुलावरून पाण्यात उडी मारून आत्महत्या केली. त्या मानसिक आजारी होत्या. त्यांच्यावर सोलापुरातील एका रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यांना 10 वर्षापासून तो आजार असून त्या नैराश्यातून त्यांनी पाण्यामध्ये उडी मारून आत्महत्या केली असा पोलिसांचा अंदाज आहे. मैताचे नातेवाईक श्रीपती गौडा जनबसप्पा बिराजदार, वय वर्ष 73, राहणार बिरप्पानगर, तालुका इंडी यांनी पोलिसांमध्ये या प्रकरणाची माहिती दिली आहे. नैराश्यामधून महिलेने भीमा नदीत उडी घेऊन आपले जीवन संपवले. घरातून वॉकिंगला जाते असे म्हणून ते बाहेर पडल्या आणि त्यांनी हा पाऊल उचलला. मानसिक आजारी होत्या. त्यांच्यावर सोलापुरातील एका रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्यांना 10 वर्षापासून तो आजार असून त्या नैराश्यातून त्यांनी पाण्यामध्ये उडी मारून आत्महत्या केली असा पोलिसांचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.